Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर ना जेव्हापासून मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की मी डिशवॉशर घेतलाय असं, मी बऱ्यापैकी त्याचा जो काही तेवढा दोन चार दिवसांचा एक्सपिरियन्स होता तो तुमच्यासोबत शेअर केला होता. पण कंटिन्युअस मला भरपूर जे होते त्या कमेंट येत होत्या की आम्हालाही डिशवॉशर घ्यायचा आम्ही विचार करतोय, त्याचा जेन्युइन रिव्ह्यू किंवा तुला काय एक्सपिरियन्स येतोय तो लवकरात लवकर शेअर कर असं. आणि अशा एक दोन नाही, बऱ्याच मला वेगवेगळ्या व्हिडिओमधून ज्या आहेत त्या कमेंट्स येत होत्या. म्हटलं चला, कारण काय होतं ना की एक रिव्ह्यू वाचणं आणि एखादा व्हिडिओ बघून म्हणजे जे आहे आपण की असं डिशवॉशर आहे वगैरे वगैरे, पण त्यापेक्षा कुणाला तो जेन्युइन त्याचं म्हणजे खरंच किती उपयोगी आहे, कारण ते काही दोन चार हजारची गोष्ट नाहीये. मग मी जे डिशवॉशर घेतलेलं आहे ते बॉश कंपनीचं आहे. मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही घ्याय-, घ्यायचं असेल तर तुम्ही तिकडून जे आहे ते परचेस करून घेऊ शकता. ऑफरमध्ये मला काहीतरी ऑफर चाललेली होती तेव्हा ते मला क्रेडिट कार्ड वगैरे असं सगळं लावून जे आहे चौवेचाळीस हजाराचं आहे ते डिशवॉशर मिळालेलं होतं. चौवेचाळीस की साडे त्रेचाळीस हजाराचं मिळालेलं होतं. सो ऑफरमध्ये थोडी दोन चार हजारांची सूट होते. आता ही वस्तू एवढी मोठी आहे, जवळजवळ चौवेचाळीस हजाराची जी आहे ती वस्तू आहे आणि ती घेतल्यानंतर तिचं रिटर्न वगैरेही काही होत नाही. त्यामुळे एक हॉनेस्ट कोणाकडून तरी आपल्यासाठी जो आहे तो रिव्ह्यू पाहिजे. खरंच आपल्या फॅमिलीसाठी आपल्यासाठी ते गरजेचं आहे की नाहीये, नाही तर उगाच घ्यायचं आणि नंतर आपल्याला समजतं की त्यापेक्षा हाताने भांडे घासलेले जे होते ते बरे होते. सो चला आता जो काही हॉनेस्ट रिव्ह्यू आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत अगदी क्विकली जे आहे तुमच्यासोबत शेअर करते. कसं त्याला यूज करायचं, कशी तुम्ही जी आहे ती बचत करून घेऊ शकता इलेक्ट्रिसिटीची किंवा जी टॅबलेट्स वगैरे लागतात, जे काही त्याला जो सामान लागतोय त्यामध्ये आपण कशी थोडीशी बचत करून घेऊ शकतो, हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो ज्याला कोणाला घ्यायचंय त्याने व्हिडिओ न स्किप करता बघा आणि ज्याला घ्यायचंही नसेल ना त्याने हा व्हिडिओ बघून ठेवा. काय माहिती फ्युचरमध्ये तुमचा घेण्याचा प्लॅन होऊ शकतो, कारण मलाही असं कधीच वाटलं नव्हतं की मी डिशवॉशर नावाची एक वस्तू जी आहे ती माझ्या घरी आणेल म्हणून, पण तरीही बघा वेळ आली आहे आणि मी घेतलेली आहे. सो चला तर मी बॉश कंपनीचं डिशवॉशर घेतलेलं आहे जे मला अराउंड चौवेचाळीस हजाराचं मिळालेलं आहे. जे थर्टीन प्लेसचं आहे, त्यामध्ये प्लेसेस असतात म्हणजे वेगवेगळ्या प्लेसेस असतात की थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, म्हणजे तितकं ते मोठं जे आहे ते असं काही बघितलं नाही की आपलं थर्टीन फोर्टीन किती नीडेड आहे असं, कारण बरेच व्हिडिओ सर्च केल्यानंतर पण काही व्यवस्थित समजलं नाही की काय याच्यामध्ये डिफरन्स असतो. सो आम्ही थर्टीन प्लेसेसचं घेतलं, जे बऱ्यापैकी आपलं जेवढं आपलं वॉशिंग मशीन असतं ते तेवढंच असतं. मी तुम्हाला दाखवेल. हे जे आहे ते मशीन घेतलेलं आहे गेल्या बरेच म्हणजे वीस एक दिवसापासून मी याला जे आहे दररोज रात्री एकाच वेळी जे आहे ते लावते. सो माझा याच्या बाबतीमध्ये एक्सपिरियन्स असा आहे, बघा आधी जर तुम्ही म्हणजे तुम्ही काही एक्स्ट्रा जॉब वगैरे करत नाहीये, घरामध्ये एखादं मूल आहे आणि तुम्ही फक्त हाऊस वाईफ आहात, तर मला असं वाटतं आणि महत्वाचं म्हणजे तुमच्याने गोष्टी अगदी इझिली सगळ्या घरातल्या हँडल होत आहे, तर मला असं वाटतं की मग तुम्हाला जे आहे डिशवॉशर घ्यायची काही गरज नाहीये. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही काम जे आहे ते करून घेऊ शकतात तर तुम्हाला डिशवॉशर घ्यायची काही गरज नाहीये. तुम्ही हाताने भांडे जे आहे ते वॉश करा. पण जर तुम्ही जॉब करताय किंवा आता जसं मी युट्यूब करते, टाइम अजिबातच नसतो, त्यामुळे ते पाच पाच दहा दहा मिनिटं वाचतात ना आपले, तेही खूप मोलाचे वाटतात. तुम्ही जॉब करत आहात किंवा तुम्हाला बॅक पेनचा त्रास आहे, उभं राहायला तुम्हाला कंटिन्युअस काम करताना जे आहे ते तुमच्याकडून होत नाही, किंवा तुम्हाला मेड वगैरे मिळत नाही तर तुम्ही डिशवॉशर नक्की घेऊ शकता, खूप कामाची गोष्ट आहे. आता राहिलं आपण एखादी मेड लावली म्हणजे बाई वगैरे लावून घेतली तर तिच्या टायमिंग्स असतात आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी मेड लावायची आणि ती व्यवस्थित काम करत नाही, मग त्यानंतर ती एखाद दिवशी येतच नाही, मग ते सगळं जे आहे ते पडून राहतं. भांडे तसेच्या तसे स्टोअर करून ठेवावे लागतात आणि त्यांच्याही सुट्ट्या असतात, ह्या बऱ्याच गोष्टी. त्यापेक्षा असं वाटतं की आपल्या घरात मशीन असलं तर आपण जेव्हा पाहिजे तेव्हा लावून घेऊ शकतो त्याला आणि आपलं काम जे आहे ते व्यवस्थित होऊन जातं. आता जशी माझी रुटीन चालली ना, मी ती तुम्हाला सांगते की काय होतं की मी दिवसातून एकच वेळा मशीन लावते रात्री. तर मी जेवढे भांडे मला आता गरजेचे नाही, दिवसभरामध्ये मला लागणार नाही, ते सगळे भांडे मी घेते मशीनमध्ये ठेवून देते. रचते नाही रचते ते डिपेंड असतं की टाइम कसा मिळतो. मी त्याच्यामध्ये सगळे जे असतात ते ठेवून देते आणि जे मला पाहिजे किंवा खूप जास्त खरकटं आहे, जसं आपण दूध वगैरे तापवलेलं आहे ते जळतं किंवा आपण खिचडी वगैरे बनवली आणि खूपच करपलेली आहे तर ते त्याच्यामध्ये ठेवून काही उपयोग नाही, ते निघतं पण पूर्ण पद्धतीने निघत नाही. मग असे भांडे जे आहेत ते मी हाताने वॉश करते. पण इथे प्रॉफिट आपला कुठे होतो ते मी तुम्हाला सांगते. आता एवढं ढीगभर जे आहे म्हणजे आपण एखाद्या मोठ्या रॅक भरून एवढे भांडे घासतोय तर त्याला आपल्याला अराउंड वीस पंचवीस मिनिटं जे आहे ते लागतात. पण त्या वीस पंचवीस मिनिटाच्या कामानंतर जो थकवा येतो आपल्याला, त्यानंतर दुसरी जी कामं असतात, जसं मला मी तुम्हाला सांगितलं की माझं कंटिन्यू दिवसातून काम चालू असतं, घरातलं झालं की युट्यूबचं वगैरे वगैरे, मग ते वीस पंचवीस मिनिटं ते काम केल्यानंतरचे आपण जे कामाला बसतो ना तिथे आपल्याला खूप जास्त थकवा येतो आणि दिवसाचे भांडे सकाळी निघतात, परत जास्त ब्रेकफास्ट निघतात, रात्रीचे निघतात, त्यामुळे ते वीस वीस मिनिटं जरी पकडले तरी आपला हळूहळू एक तास दीड तास तरी आपला किचनमध्ये जो आहे फक्त भांडे घासण्यासाठी जो आहे तो चालला जातो. आता माझा इथे टाइम कुठे सेव्ह होतोय मी तुम्हाला सांगते. दिवसभराचे जेवढे आपले म्हणजे सकाळचे ब्रेकफास्टचे आहेत, जेवणाचे आहेत, रात्रीच्या जेवणाचे आहेत, या सगळ्या भांड्यांमधून मशीन मला किती भांडे वॉश करण्यामध्ये हेल्प करते असं सांगायचं पर्सेंटेजमध्ये म्हणलं तर मला असं वाटतं की सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट जे आहे दिवसभरातले सगळ्या एवढ्या भांड्यांमधून साठ टक्के भांडे जे आहे ते माझं मशीन वॉश करून देतं. त्याला एक रिझन आहे, ते सत्तर टक्केही वॉश करू शकतं. पण कधी कधी असं होतं की माझ्याकडे जे असतात की एक्स्ट्राची कढाई नाहीये किंवा एखाद्या गोष्टी असतात ज्या आपल्याला लागतात, कुकर आहे तो आपल्याला पाहिजेच आहे, मग तो आपल्याला अननेसेसरी हाताने वॉश करावाच लागतो. पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये भांडे बसतात, कसे काय बसवायचे हे सगळं सांगते मी तुम्हाला. पण माझं साठ टक्के जे काम आहे भांड्यांच्या बाबतीमध्ये ते जे आहे ते वाचून जातं. आणि वेळेचं म्हणायचं तर माझं फिफ्टी पर्सेंट जे वेळ आहे, जो जेवढा मला एक तास समजा तीन टाइमचे भांडे घासण्यासाठी माझा जातोय तर तिथे माझा तीस मिनिटं तरी माझे जे आहे ते वाचतात आणि त्या तीस मिनिटांमध्ये येणारा थकवाही माझा वाचलेला असतो, जेणेकरून मला हा वेळ दुसऱ्याकडे देता येतो किंवा रिलॅक्स राहता येतो महत्वाचं म्हणजे. आणि जे जे काम मला करायचे त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने फोकस करून घेऊ शकतो असं. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा आपलं जे आहे ते काम आणि वेळ हे दोघी गोष्टी वाचतात ना, तेच आपल्याला पाहिजे असतं महत्वाचं. आणि त्यासाठीच आपण कुठलंही मशीन जे असतं, क्लिनिंगचं कुठलंही प्रोडक्ट असतं, आपण ते घेत असतो की काम फटक्यात व्हायला पाहिजे, आपली मेहनत वाचली पाहिजे, जेणेकरून जो काही एक्स्ट्राची एनर्जी आहे किंवा वेळ आहे तो आपण दुसऱ्या गोष्टीवर जो आहे तो खर्च करून घेऊ शकतो. सो हे झालं माझ्या बाबतीमध्ये. मी घेतल्यापासून एक दोन दिवस मला असं वाटत होतं, जेव्हा मी नवीन नवीन घेतलं मला वाटत होतं की अरे याच्यामध्ये भांडे रचा आणि ते थोडे वॉश करून ठेवा. बाय the way माझं जे मशीन आहे बॉशचं त्याला आपण प्री रिन्स करायची गरज नाहीये, डायरेक्ट आपण भांडे त्याच्यामध्ये लावून घेऊ शकतो.
पण आपली थोडीशी अशी मेंटॅलिटी असते की जाऊ दे ना, खरकटं पाणी काढायला कितीच वेळ लागतो, दोन मिनिटाचं तर काम आहे, थोडं पाण्यामधून काढून ठेवलं तेवढेच छान भांडे निघतील, अशी मेंटॅलिटी माझी वीस दिवस मशीन घेऊन झाले, पण कंटिन्युअस चालली आणि मी पाणी जे आहे ना ते वरचं पाणी सगळं काढून घेते आणि मग त्यामध्ये जे आहे ते भांडे लावत असते. तर तुम्ही न वॉश करता की त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता हे प्रत्येक कंपनीवर डिपेंड आहे की कुठली कंपनी कसं प्रेफरन्स देते की प्री वॉशची गरज आहे किंवा नाही आहे अशी याच्यावर. सो मी वॉश करून जे आहे ते ठेवत असते. यूज कसं करायचं किंवा याच्यामध्ये भांडे तुम्ही कशा पद्धतीने रचून घेऊ शकता हे मी तुम्हाला डायरेक्टच दाखवते आणि याच्यामध्ये कुठल्या काय टॅप्स वगैरे कशा यूज होतात आणि त्याचा किती खर्च लागतो हे पण जे आहे मी तुम्हाला डायरेक्ट दाखवूनच सांगते. आणि कुठले प्रोडक्ट मी सध्या यूज करते त्यासाठी टॅबलेट म्हणा, लिक्विड म्हणा, सॉल्ट म्हणा, हे सगळं.
ओके, तर मी आता स्विच ऑन केला आहे आणि त्याच्यानंतर हे बटन ऑन ऑफचं आहे, हे मी आता ऑन केलं. त्यानंतर इथे बघा दिसतंय की तीन सहा ज्या आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे सायकल आहेत, आपल्याला कुठल्या लावायची हे आपल्यावर डिपेंड आहे. हे इंटेन्सिव्ह जी कढाई आहे ना यामध्ये आपण जेव्हा खूप जास्त अशी म्हणजे तेलकट वगैरे कढाई असेल ना तेव्हा आपण याला लावून घेऊ शकतो, म्हणजे खूप तेलकट भांडे आहेत तेव्हा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर हे जे एक्सप्रेस स्पार्कल आहे ही ही याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला दिसतं इथे की याचा जो टायमिंग आहे हा जवळजवळ एक तासाचा आहे. त्यानंतर ऑटो आहे, याला लावलं तर मग एक तास वीस मिनटं असा लागतो. आणि त्यानंतर इको केलं, इकोमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये तुमची इलेक्ट्रिसिटी जी आहे ती सेव्हिंग होईल, पण याला जो आहे तो एक तास व पंचवीस मिनटापर्यंत वेळ लागतो. आणि जो क्विक आहे तो ती तीस मिनटाचा दाखवतो आहे. त्यानंतर प्री रिन्स म्हणजे फक्त आपल्याला जे आहे ना भांड्यांवर पाणी मारून घ्यायचं असेल तर मग आपण हे प्री रिन्स लावून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला किती तासानंतर हे मशीन चालू करून ठेवायचं आहे हे तिथे आपण जे आहे सेट करून घेऊ शकतो. त्यानंतर इथे हाफ लोड लावायचं असेल म्हणजे अर्ध मशीन आपल्याला चालू करायचं आहे, एक्स्ट्रा ड्राय करून घ्यायचं आहे मशीन लावल्यानंतर, हे सगळे त्यावाल्या सेटिंग्स आहेत. पण मी आम्ही सगळ्यात आधी दोन दिवस इकोचं लावलं होतं, ज्याला एक तास पंचवीस मिनटं दाखवतं आहे, पण ते जवळजवळ अजून अर्धा तास जे आहे ते वर घेतं, म्हणजे जवळजवळ दोन तास याला लागतात. आणि जेव्हा क्विक लावलं तर हे चाळीस ते पंचेचाळीस मिनटापर्यंत संपून जातं, म्हणजे आपले तोवर भांडे वॉश होऊन जातात. आणि पण आम्ही हेच लावतो आहे एक्सप्रेस स्पार्कलवालं, जे एक तास वीस मिनटामध्ये ही सायकल पूर्ण संपून जाते. क्विकमध्ये असं होतं की असं वाटतं थोडं की जो साबणाचा थोडा फेस आहे किंवा जो वास आहे तो थोडा जास्त येतो, म्हणून आम्ही एक दोन वेळा हे लावलं होतं, पण नंतर काही व्यवस्थित भांडे वाटत नव्हते मला, असं वाटायचं की भांड्यातून थोडा साबणाचा वास येतोय, मग म्हणून हे आम्ही आता सध्या तरी आहे ते कंटिन्यू आम्ही एक्सप्रेसवर लावतो, जे एक तास आणि वीस मिनिटामध्ये कंप्लीट होऊन जातं. बाकी हे तिघंही आम्ही अजून यूज केले नाही, एक्स्ट्रा डाय करणं किंवा मग हाफ लोड वगैरे लावणं. सो अशा पद्धतीने जी कुठली सायकल आपल्याला चूज करायची ती घ्यायची आणि स्टार्टचं बटन दाबायचं, जे मशीन असतं ते चालू होऊन जातं. बंद झाल्यानंतर ते आपोआप जातं, लाईट जरी मध्ये गेली त्यानंतर ते पुढे आपोआप कंटिन्यू जे आहे ते करून घेतं. सो अशा पद्धतीने जे आहेत त्या सेटिंग्स आहेत.
मशीनला ऑपरेट कसं करायचं आणि हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. पण त्यामध्ये जेव्हा सॉल्ट वगैरे संपून जातं ना आणि ते कुठे रिफिल करायचं, जसं तुम्ही स्टार्टिंगला एक लाईट ब्लिंक होत होता ना, तर तिथे जे असतं ना ते सॉल्ट संपल्यावर त्याचं इंडिकेशन असतं. इथे जे असतो आपण ती टॅबलेट जी असते ती आपण टाकत असतो आणि हे बंद करायचं. आणि याच्यामध्ये एक लिक्विड मिळतं जे आपल्याला प्रत्येक वीकमध्ये किंवा जितका आपण ज्याचा यूज करतो मशीनचा त्यावर डिपेंड असतं. जास्त नाही, वीस तीस एम एल त्यामध्ये बसतं ते लिक्विड आणि मग त्याच्यामध्ये आपण आठ दहा सायकल जे आहे ते आपले रन होतात. हे मधून जे ओपन करायचं दिसतंय ना, यामध्ये आपण सॉल्ट फिल करायचं असतं. आता ते डिपेंड आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या एरियामध्ये जर हार्ड वॉटर असेल तर मग सॉल्ट लागतं. आणि त्या माणसाने असं सांगितलं होतं आम्हाला की हे जे एक आहे ना तर ते उघडतं, ते थोडं दोन चार दिवसांनी एकदा क्लीन करून घ्यायचं, म्हणजे काही घाण वगैरे अटकलेली असले तर ती निघून जाते आणि लावायचं. अगदी सोपं आहे हे सगळं. आता मी टॅबलेट्स आणि सॉल्ट वगैरे कुठल्या कंपनीचे यूज करते हे दाखवते. तर त्यांनी एक मशीनसोबत दोन टॉ टॅबलेट आम्हाला मिळालेल्या होत्या ज्या फिनिश कंपनीच्या होत्या, पण त्यांच्याकडे बॉश कंपनीचं त्यांनी विकण्यासाठी आणल्या होत्या. म्हटलं आता आपण त्यांच्याकडूनच घेऊन घेऊया, कारण प्राईस अगदी सेम होती म्हणून ही बॉश कंपनीची जी आहे ती टॅबलेट्स घेतलेल्या आहेत. जवळजवळ याची प्राईस जी आहे ना ती सातशे रुपये आहे आणि त्याच्यामध्ये I think पस्तीस जे आहेत ना ते टॅबलेट्स आपल्याला मिळतात. आता मी ही टॅबलेट पूर्ण आधी ना अखंड टॅबलेट मी टाकत होती, पण मी एकदा म्हटलं ट्राय करून बघूया. मग मी एका टॅबलेटचे दोन तुकडे केले आणि एकदा लावून बघितलं तर तसे सेमच भांडे निघालेले होते. म्हटलं मग आता अर्धे अर्धी स्लॅब टॅबलेट जी आहे ती यूज करूया, कारण ही एका टॅबलेटची जी किंमत आहे ना ती अठरा रुपये आहे. सातशे रुपयामध्ये जर पस्तीस मिळत आहे तर अठरा रुपयाची एक जाते, म्हणजे अठरा रुपयाला एकदा मशीन लावण्यापेक्षा मी अठरा रुपयामध्ये दोनदा मशीन लावून घेते. हा एक वेगळा आता त्याच्यामध्ये मी नवीन शोध काढून घेतलेला आहे. हे किती बरोबर आहे किंवा किती चुकीचं आहे तुमच्यापैकी कोणी वापरत असेल तर मला नक्की कमेंटमधून सांगा. आणि त्यानंतर असा सॉल्टचा बॉक्स असतो, याची प्राईस जर मी आता तुम्हाला दाखवली तर सांगते, पण तरी दोनशे अडीचशेपर्यंत हा बॉक्स असतो, जो महिन्यामधून आपल्याला एक बॉक्स लागतो. आणि एक बॉटल असते, ती बॉटल पण काही एवढी महाग नाही, I think दोनशे अडीचशे रुपयाची आहे, ती पण तुम्हाला दोन अडीच महिने जे आहे ते आरामात टिकते. आणि ते सगळे इंडिकेटर जे असतात ते दिसतात आपल्याला की सॉल्ट संपलेला आहे, मग त्यामध्ये आपण रिफिल करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यामध्ये भांडे ठेवायचे कसे. आपल्याला पहिले दोन चार दिवस अजिबात समजत नाही की कसे ठेवायचे वगैरे, पण सगळे भांडे उलटे ठेवायचे असतात. हळूहळू आपल्याला समजतं की आपण प्लेट्स कुठे ठेवल्या पाहिजे, छोट्या प्लेट्स आपण कशा ठेवल्या पाहिजे, वर पातेली की खाली, हे सगळं आपल्याला ॲडजस्टमेंट जमायला लागली की अगदी सोपं जे आहे ते काम होऊन जातं. भांडी चांगली स्वच्छ निघण्यासाठी ना आपली सगळी भांडी आपण उलटीच ठेवायची असतात. आपण उलटी भांडी ठेवली तर त्यांचा खालचा भाग धुतला जातो, मधला भाग धुतला जात नाही. त्यामुळे उलटी भांडी व्यवस्थित रचून ठेवायची, एकमेकांमध्ये घालून ठेवायची नाही. जे खालचं भांडं असतं तेच धुतलं जातं, त्याच्यावरचं भांडं धुतलं जाणार नाही. त्यामुळे सेपरेटली सगळं रचून जे आहे ते ठेवावं लागेल. हे स्टार्टिंगला थोडं अवघड जातं, पण हळूहळू याची सवय होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मला हे पण कमेंट्समध्ये आलं होतं की पाण्याचा इंटेक खूप जास्त असतो का, म्हणजे जितकं आपण हाताने भांडे वॉश करतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पटीने ना कमी पाणी यामध्ये यूज होतो, त्यामुळे पाण्याचीही बचत होते. शिवाय ना म्हणजे जेव्हा आपण मशीन लास्ट मोमेंटला असतं ना तेव्हा गरम पाण्याने आपले सगळे भांडे जे असतात ना ते धुतले जातात. म्हणजे मशीन बंद झाल्यावर, सायकल कंप्लीट झाल्यावर तेव्हा जेव्हा तुम्ही मशीनला उघडणार ना, अक्षरशः त्याच्यातून गरम वाफ निघते. इतक्या गरम पाण्यातून जे आहे ते भांडे धुतले जातात आपले. आणि हे आपल्याकडे ऑप्शन नसतं, हे प्रत्येक सायकलमध्ये ते त्यांनी लावलंच आहे की गरम पाण्याने शेवटी जे आहे ते भांडे धुतले जातील, त्यामुळे एकदम चकाकायला लागतात. जसं तुम्ही आता हे पातेली वगैरे जे आहे ते बघून घेऊ शकतात. फक्त तेच आहे की आपण त्याच्यामध्ये भांडे कशा पद्धतीने रचतोय, सगळ्या भांड्यांना आपण असे रचले पाहिजे की सगळ्यांना पाणी जे आहे ते व्यवस्थित फ्लो मिळेल आणि छान निघतात. आता माझ्याकडे जे आहे ते मला नको होतं की एखादी मेड माझ्या घरी यावी आणि तिच्यासाठी तो एक्स्ट्राचा टाईम ते सगळं देणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. त्यामुळे मी जे डिसिजन घेतलेलं आहे हे मशीन घेण्याचं ते अगदी योग्य आहे. माझ्या दिवसभरातले साठ टक्के भांडे जे आहेत हे मशीन मला वॉश करून देतं. आता हे माझ्यावर आहे, मी दोन टाईम ही मशीन लावू शकते, पण शेवटी आपण बजेटचा विचार करतो, लाईट बिलचा विचार करतो, तसा खूप जास्त लाईट बिल याचं येत नाही. मॅक्स टू मॅक्स तुमचं एका सायकलमध्ये जे आहे तुमचं एक युनिट जे आहे ते फिरेल, त्याच्यापेक्षा जास्त फिरत नाही, असा तो इन्स्टॉलेशनवाला मनुष्य मला सांगून गेलेला होता. आणि आता अजून आमचं बिल तर काही आलं नाही आहे मशीन घेतल्यापासून, पण मी शेअर करेल तुमच्यासोबत तसं. पण छान आहे, जर तुम्हाला मेड भेटत नसेल किंवा चांगल्यापैकी तुम्हाला एक्सपिरियन्स येत नसेल आणि तुम्हालाही माझ्यासारखं प्रायव्हेटली काम करायला आवडत असेल तर मला असं वाटतं की मशीन असायला पाहिजे. आणि मला आतापर्यंत तरी खूप छान एक्सपिरियन्स आलेला आहे. बाकी जे काही छोट्या मोठ्या गोष्टी माझ्याने सुटलेल्या असतील त्या सगळ्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारून घेऊ शकतात आणि येणाऱ्या व्लॉग्समध्ये मी हळूहळू जे मला एक्सपिरियन्स येतील ते मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करतच राहील.
तर चला मग मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की हा माझा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा राहिला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच रेग्युलर रुटीन व्लॉगमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.